नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा. बघू शकता म्हैसच्या म्हैस, रेडाच्या रेडा कुठं लागत आहे त्याच्या त्या बकऱ्या, काठेवाडी बकऱ्या आहे मित्रांनो, 60-60 70-70 किलोच्या, त्यांच्यापेक्षा बघू शकता काय मापाचा हा बोकड्या आहे. तर आपल्या फार्मवरील हा सोन्याभाई शंकर नावाचा जो ब्रीडर आहे हा विक्रीसाठी आता उपलब्ध आहे मित्रांनो. माझ्या सर्व शेळ्या ह्या लागवड करून झालेल्या आहेत आणि मी आता बोकड विक्रीसाठी काढलेला आहे. बघू शकता तुम्ही, शेळ्यांची चमक वगैरे सुद्धा बघू शकता, क्वालिटी बघू शकता. आता ह्या ज्या समोर दिसत असलेल्या क्वालिटी शेळ्या आहे ह्या तर आता जाणारच आहे सांगलीला, लवकरच व्हिडिओ येईलच. शेळ्या बी बघू शकता तुम्ही काय क्वालिटीच्या आहे त्या. बाकी बघू शकता धिंगाणा एकच नंबर, काय विषय नाही आहे. हां, तर मित्रांनो चला तर मग आता तुम्हाला थोडंसं बोकडाबद्दल सांगतो, कसा आहे, काय आहे, काय नाही आहे. चला तर मग हे बघा मित्रांनो, अवघ्या 8 दिवसात 40 शेळ्या लावणारा हा ब्रीडर आणि जबरदस्त क्वालिटीचा, 40 नाही सॉरी 45 प्लस शेळ्या लावणारा, कारण माझ्या तर 40 आणि शेजाऱ्या पाजाऱ्याच्या 10-15 वेगळ्या, त्याच्यामुळं ब्रीडर हा लागवडीसाठी एकच नंबर आहे. एकही शेळी तुमची खाली ठेवणार नाही. किंवा मग बऱ्याच वेळेस काय होतं, लोकांच्या ठिकाणी नुसते बोकडं घेता पण ते बोकड लागवड करत नाही, नुसते अंगाला रप्पसच्या रप्पस राहते. आता हा बोकड आहे मित्रांनो 90 किलोच्या आसपासचा, प्लसच असेल पण 90 किलोच्या आसपासचा, 2-5 किलो इकडे तिकडे तुम्ही धरून चाला. तर हा बोकड आता विक्रीसाठी उपलब्ध आहे. 6 दात बोकड आहे, 2 ते 2.5 वर्ष याचं वय आहे. आता माझ्या फार्मवरील लागवड एकदम झालेली आहे, प्रॉपरली एकदम रोमन नोजमध्ये हा ब्रीडर आहे मित्रांनो आणि जबरदस्त वजन वगैरे त्याला आहे. आता आपण पहिले बोकड भरपूर विकले याच्या अगोदर, आता लागवडीचा पिरियड चालू आहे, तर म्हटलं आता बोकड सुद्धा विकून टाकूया. जर एखाद्यानं व्यवस्थित किंमत दिली तर आपण हा बोकड देणार आहे, अदरवाईज बोकड आपल्याला काही म्हणजे व्यवस्थित किंमत आली तरच आपण याला देणार आहे. बाकी बोकड मित्रांनो एक नंबर क्वालिटीचा. आता शेळी तुम्हाला सांगतो, पलीकडची शेळी सगळ्यात टॉप क्वालिटीची शेळी आहे, एका टायमाला 1.5 लिटर दूध देते आणि ब्रीडर बघा तिच्यापेक्षा केवढा आहे. रोमन नोज एकदम प्रॉपरमध्ये रोमन नोज सगळं काय आहे, अजिबात मारीत नाही, काय नाही काय नाही, एकदम शांत ब्रीडर आहे. पण लागवडीला मित्रांनो नाद नाही करायचा. लागवडीच्या बाऱ्यात जर म्हणलं तर एका दिवसात 8 शेळ्या असल्या, 5 असल्या, 10 असल्या तरी लावीन, इतका कलाकार हा बोकड आणि स्ट्रॉंग बोकड आहे. लागवडीच्या बाऱ्यात एकदम ॲग्रेसिव्ह आहे आणि शेळी इटवर असली की मग नादच नाही करायचा. पण अदरवाईज तो अजिबात मारणार नाही, काय नाही, एकदम शांत ब्रीडर आहे आणि क्वालिटीचा आहे मित्रांनो. त्याच्या आईला भरपूर दूध होतं. त्याचे 3-3 महिन्याचे पिल्लं 10-10, 12-12 हजार रुपयाला आपण गावरान उस्मानाबादी शेळ्यांना क्रॉस केलेले जे पिल्लं होते, म्हणजे याला गावरान शेळीला क्रॉस करून जे पिल्लं तयार झाले ते पिल्लं आपण 12-12 हजार रुपयाला याला विकलेले आहेत. म्हणजे आपल्या जोडीदाराकडं होता मित्रांनो हा ब्रीडर, त्या शेळ्यांचा विषय झाला. तुम्ही म्हणशाल तुम्ही तर आत्ता आणलं आणि मग कसं काय म्हणते, पण मग त्याचे पिल्लं बघूनच आपण तो खरेदी केला होता. आता आपलं माझ्या शेळ्यांची लागवड तर पूर्णपणे झालेली आहे. जर आता कोणाला लागवडीसाठी ब्रीडर पाहिजे असेल, लवकरात लवकर रंधे भैय्या शेळीपालन फार्म आणि Omraj Randhe यांना संपर्क करायचा आहे. खाली टीमचा नंबर दिलेला आहे, टीमला तुम्ही संपर्क करू शकता, किंमत वगैरे तुम्ही विचारू शकता. 90 किलोचा ब्रीडर आहे मित्रांनो, व्यवस्थित किमतीत तुम्हाला भेटून जाईल, त्याच्यातही काही विषय नाही आहे. बाकी बघू शकता, आता मी किती रुपयाला आणले साऱ्या जगालाच माहिती आहे. थोडंफार इकडं का तिकडं आपण हा ब्रीडर देऊन टाकणार आहोत. आता माझं काम झालेलं आहे, आता कोणाला लागत असेल तर नक्कीच सांगा. ब्रीडर एक नंबर क्वालिटीचा आहे मित्रांनो आणि जबरदस्त विषय आहे त्याचावाला. 6 दात ब्रीडर आहे आणि मग काय विषयच नाही. रंधे भैयाच्या भरोश्यावर घेऊन जा. जर कोणाकडं 40-50 शेळ्या असेल मित्रांनो आणि तुमच्याकडे जर लॉटला जवळपास नाही जरी म्हटलं तरी 80 ते 100 पिल्लं जर येत असेल आणि पिल्ला मागं जर तुमचे 2-2, 3-3 हजार रुपये वाढले मित्रांनो, तर 80 ते 100 पिल्लांमागं तुमचे 2 ते 3 लाख रुपये वाढणार आहे. म्हणजे 3 महिन्याचं पिल्लू जर तुमचं 5,000ला विकत असेल तर तेच पिल्लू 7 ते 8 हजार रुपयाला विकणार आहे. 7,000 रुपयांना जरी विकलं तेच पिल्लू तेवढ्या वेळामध्ये तर तुमचे 2-2 हजार रुपये 50 पिल्ला मागं वाढले, तुमचे लाख रुपये वाढणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला हा ब्रीडर घ्यायला काही वावगा नाही. आणि 100% मित्रांनो तुम्हाला गॅरंटी देऊन सांगू शकतो मी की तेवढ्या वेळामध्ये तुमचा हा ब्रीडर तेवढ्याच वेळामध्ये तुमचे पिल्लामागं 2-2 हजार रुपये वाढून देणार. का? याच्या मागं कारण असं आहे की वजन वाढ, म्हणजे 3 महिन्यात जे पिल्लू तुमचं 10 ते 12 किलो होणार होतं ते पिल्लू तुमचं 15 ते 18 किलो होईल आणि तुमचे 2,000 रुपये पिल्ला मागं वाढेल, असा विषय आहे. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, कांद्याच्या रानामध्ये चरताय, काही विषय नाही आहे. एक नंबर खायला प्यायला भरपूर आहे शेळ्यांना. अजून काल कपाशीच्या रानात होत्या, आज कांद्याच्या रानात आहे. तर ब्रीडर खरेदी करण्यासाठी 100% लवकरात लवकर संपर्क करा. व्यवस्थित किमतीत आपण ब्रीडर देऊन टाकणार आहोत. आणि याच्या आईला मित्रांनो म्हणजे याच्या ज्या पाठी आहेत त्यांना दूध भरपूर येतं आहे, कारण शेळ्या क्वालिटीच्या असल्या ते दूध येतच. आणि मेन म्हणजे वजनवाढ, पिल्लांच्या वजनवाढीसाठी जर ब्रीडर बदलायचा असेल तुम्हाला फार्मवर जर 40-50 शेळ्या असेल त्यांच्यासाठी हा ब्रीडर एक नंबर आहे. फक्त लवकरात लवकर संपर्क करा, पुन्हा म्हणू नका की ब्रीडर देऊन टाकला किंवा भेटला नाही. ब्रीडर खूप क्वालिटीचा आणि जबरदस्त आहे मित्रांनो. आता एखाद्या वेळेस हा व्हिडिओ टाकल्या टाकल्या मी तर सांगतो तुम्हाला एक 10-5 मिनटं 20 मिनटाच्या आतच याचा व्यवहार व्हायला बसला, कारण एक दोघा जणांनी ऑलरेडी मागितला होता हा ब्रीडर. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तर फास्ट कॉल करतील. तर लवकरात लवकर संपर्क करा फक्त, कारण चांगली वस्तू 3-3 वेळा येत नाही मित्रांनो मार्केटला. लोक फसवणूक खूप करते या बिटलच्या धंद्यामध्ये. जसं की आदत असलं तर लगेच 12 महिन्याचं पिल्लू काय दात करीत नाही, ते सुद्धा तुम्हाला 7 महिन्याचं 8 महिन्याचं सांगितलं जातं. आणि मग नंतर मग तुम्ही म्हणता अरे यांना तर 2 महिन्यातच दात केले, तर मग असा बी धंदा होऊन जातो. पण आपलं तसं काही नाही, जे आहे ते समोर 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 दात वगैरे बघून घ्यायचे. मेनली म्हणजे ब्रीडर चांगला आहे, तुम्हाला 2-4 वर्ष लागवडीसाठी ते काही टेन्शन नाही. आणि मी तर म्हणतो तुमचं एक वेत जरी काढून दिलं बोकडानं 2 लाख रुपये जर तुमचे प्लस होत असले पिल्लांमध्ये तर तुम्हाला अडचण नाही आहे मित्रांनो. 2 लाख रुपये जर वाढत असले आणि प्लस तुम्ही XYZ किमतीला हा जर बोकड घेतला तर ती XYZ किंमत त्याची मुद्दल कधी बी गुंतलेलीच आहे. 2-4 हजार रुपये लॉसमध्ये जरी विकला समजा तरीही तुमच्या ब्रीडरनं ते पिल्लांमध्ये पैसे तुम्हाला वसूल करून दिले जातील. म्हणजे असा विषय असतो बघा. तर ज्यालाही ब्रीडर खरेदी करायचा असेल नक्की संपर्क करा. एकदम शांत स्वभावाचा ब्रीडर आहे. लागवडीमध्ये अजिबात काटकसर करणार नाही. लागवडीमध्ये तर नादखुळा वस्तू आहे, मग लागवडीमध्ये नाही नाद करायचा, पण असा अजिबात तुम्हाला काय करणार नाही. हे बघा, काठी टोचली तरी तिकडे शेळी मागं पळाला, कारण आता ती शेळी उद्याकडे हिटवर येईल बरोबर. असंच मागं लागून लागून हिटवर आणतात मित्रांनो बोकड शेळीला. तर अशा वस्तू आहे मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा, त्वरा करा. Love you all, bye bye. रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या बिटलवाल्यांच्या नादी लागू नका. खूप फसवताय मार्केटमध्ये. 4 महिन्याचं 5 महिन्याचं पिल्लू सांगून 12-12 महिन्याचे पिल्लं विकतात, त्यांना दुधाचा पत्ता येत नाही. न फक्त डोळे गारोळे असून चालत नाही मित्रांनो, बोकड असं समोर दिसतं असं स्ट्रॉंग बी असायला पाहिजे. तर अशा वस्तू खरेदी करण्यासाठी रंधे भैय्या शेळीपालन फार्मला कायमस्वरूपी संपर्क करीत राहा. त्वरा करा, जल्दी करा. Bye bye, love you all.